मी प्राचार्य डॉक्टर अनंतकुमार हरिभाऊ चेके, श्री शिवाजी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय चिखली. मुलांनी कुठल्याही प्रकारचे मानसिक दडपण न ठेवता अतिशय शांत वातावरणामध्ये परीक्षा द्यावी, आपल्या पालकांचं स्वप्न पूर्ण करावं आणि आनंददायी वातावरणामध्ये परीक्षेला सामोरं जावं, यासाठी भरभरून शुभेच्छा देतो. आज रोजी शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय चिखली येथे 290 विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत. इंग्रजी विषयाचा पेपर आहे आणि या परीक्षेसाठी एकूण 17 ते 18 कर्मचारी तैनात आहेत आणि यामध्ये आपण एक 15 खोल्या घेतलेल्या आहेत सर्व कार्यालयासहित आणि 15 खोल्यांमधून ही 12वीची परीक्षा संपन्न होत आहे. सर्व खोल्यांमध्ये CCTVची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसे आमचं विद्यालय हे एक उपक्रमशील विद्यालय असल्यामुळे सुरुवातीपासूनच CCTV संपूर्ण परिसरामध्ये आहेत आणि सर्व परिसर हा CCTVच्या निगराणीत आहे आणि परीक्षा केंद्रावर कुठलाही उपद्रव नसतो. अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये मुलांना परीक्षा द्यावी आणि ती देण्यासाठी संपूर्ण परिसरातील आमचे कर्मचारी त्यांना सर्व प्रकारचं शैक्षणिक साहित्य असेल, काय असेल, कोणी आजारी असेल ते याविषयी मदत करतात आणि आनंददायी वातावरणामध्ये परीक्षा घेतली जाते.
मी श्री GH Rajput, उपप्राचार्य, श्री शिवाजी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय चिखली. आज 10 फेब्रुवारी 2026 इयत्ता 12वीची परीक्षा सुरू होते. या परीक्षेकरता प्रविष्ट असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मी आमच्या विद्यालयाच्या वतीने, शिवपरिवाराच्या वतीने कॉफीमुक्त आणि भयमुक्त आणि आनंददायी परीक्षेच्या शुभेच्छा देतो.